नमस्कार. कालच महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी एक योजना जाहीर केली. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना. नक्की ही योजना काय आहे, कोणता शासन निर्णय आहे, या योजनेचे उद्देश काय आहेत, तसेच योजनेचे स्वरूप काय आहे, योजनेचे लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे, अपात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी कोणते कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे, लाभार्थीची निवड कशा प्रकारे केली जाणार आहे, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. आम्ही आपणासाठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. हा महत्त्वपूर्ण जी आर काल दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. आता हा नक्की जी आर कशासाठी काढलेला आहे तर याच्या प्रस्तावनेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, पहा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारीची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी सत्तावीस अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. पहा, आपल्याला काय समजून येते की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण जास्त आहे, जे की पन्नास टक्केपेक्षा जास्त सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर श्रमाची किंवा रोजगाराची जर आपण टक्केवारी पाहिली तर पुरुषांची एकोणसाठ पॉईंट दहा आणि स्त्रियांची केवळ अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के आहे. तर यामध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच महिलांच्या आर्थिक आणि आरोग्य परिस्थिती सुधारण्यासाठी काही उपाययोजना करणे आवश्यक होतं. महिलांच्या आरोग्य आणि पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करणे व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. पहा, तर आपल्याला असं समजतं की ही योजना का महाराष्ट्र शासन सुरू करू पाहतोय, तर कारण महिलांचं पुरुषांच्या तुलनेत विविध क्षेत्रामध्ये कमी टक्केवारी असणे, तसेच महिलांचे आरोग्य, पोषण आणि आर्थिक स्वावलंबन सुधारण्यासाठी, तसेच कुटुंबाच्या निर्णय क्षमतेमध्ये देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावी यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्याचं प्रस्तावित आहे असं शासन सांगत आहे. नक्की हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण पाहूया. पहा, शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देत आहे.
पहा, या शासन निर्णयाचे काय उद्देश दिसून येतो आपल्याला? एकतर महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, त्यांचं आरोग्य आणि त्यांच्या पोषणमध्ये काय करायचे सुधारणा, आणि एवढंच नाही तर कुटुंबात जे काही निर्णय प्रक्रिया आहे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता या योजनेचे उद्देश काय आहे ते आपण पाहणार आहोत. पहा, योजनेचे उद्देश. एक, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. रोजगार निर्मिती महिलांसाठी निर्माण करणे हे एक महत्त्वाचा उद्देश दिसून येते. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. त्यानंतर दुस-, तिसरं उद्दिष्ट आहे राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. चार, राज्यातील महिलांना व मुलींना सहशक्तीकरणास चालना मिळणे. आणि पाचवा आहे महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा करणे. केवळ महिलाच नाही तर त्यांच्यावर जे त्यांच्या कुटुंबातील मुलं अवलंबून आहेत तर त्यांचं देखील आरोग्य आणि पोषण सुधारलं पाहिजे, यासाठी ही योजना आपल्याला काय केलेली आहे, जाहीर केल्याचं दिसून येत आहे. आता योजनेचं स्वरूप काय आहे पहा. योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेस तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे म्हणजेच एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथून पुढे महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. ते पण कुठे मिळणार की ज्यांचं बँकेमध्ये आधार लिंक ज्या बँकेला आहे त्या बँकेमध्ये ती रक्कम जाणार आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट तो लाभ मिळणार आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाचं सांगितलेलं आहे, जर ती महिला, सदर महिला इतर केंद्र किंवा राज्य शासनाची इतर जर कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल आणि ती जर लाभाची रक्कम पंधराशे पेक्षा कमी असेल, समजा एखाद्या महिलेला इतर कुठल्या तरी योजनेमध्ये एक हजार रुपये मिळत असतील तर म्हणजे जे वरचे पाचशे रुपये जे आहेत ते शासन आता देणार आहे, एकूण पंधराशे रुपये. कोणत्याही योजनेच्या एकाच योजनेचा लाभ घेणार मिळणार तुम्हाला, पण पंधराशे रुपयेच मिळणार, असं या याचा निकष आहे. त्यानंतर पहा, योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. तर या योजना कोणासाठी आहे? ज्यांचं वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटादरम्यान आहे, त्या महाराष्ट्र राज्यातील रहिवासी आहेत. एवढंच नाही तर ते विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी ही योजना लागू करण्यात येणार आहे. आता योजनेला जर पात्र व्हायचं असेल तर लाभार्थ्याची पात्रता काय पाहिजे आपण ते पाहणार आहोत. त्याचे निकष पहा. एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. तीन, किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होणे आवश्यक आहे. कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण झालेले आणि जास्तीत जास्त साठ वर्षापर्यंत ही योजना लागू होणार आहे.
चार, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते आवश्यक असणे आवश्यक आहे. म्हणजे जो कोणी पण या योजनेचा लाभ घेऊ इच्छितो त्याचं सर्वप्रथम बँक खातं असणं आवश्यक असणार आहे. आणि पाचवी या पात्रता आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाख पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे. ही एक सर्वात महत्त्वाची अट आहे. त्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न किती पाहिजे? कमीत कमी अडीच लाख, त्यापेक्षा जास्त नसावे. तर या ज्यांना कोणी या योजनेमध्ये पात्र होणार आहेत त्यांच्यासाठी हे पाच महत्त्वाचे निकष आपल्याला दिसून येतात. याशिवाय अपात्रता कोणासाठी असणार, अपात्र कोण असणार आहे ते देखील या ठिकाणी काही निकष दिलेले आहेत. अपात्रता, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास लाखापेक्षा अधिक आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त जर उत्पन्न असेल एखाद्या कुटुंबाचं तर त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र होणार नाहीत. दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे जे की टॅक्स भरतात ते देखील सदस्य किंवा त्या कुटुंबातील महिला या ठिकाणी येणार नाहीत. तिसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले व तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. मग यामध्ये काय सांगितलं आहे की ज्यांच्या घरामध्ये केंद्र शासन किंवा राज्य शासनाचे कर्मचारी असतील, एवढेच नाही तर कर्मचारी ते रिटायर झालेले असतील आणि ते सेवानिवृत्ती वेतन घेत असतील, पेन्शन घेत असतील, ते देखील त्या कुटुंबातील देखील महिला यासाठी पात्र होणार नाहीत. पण बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी मात्र अपात्र ठरणार नाहीत, ते या योजनेसाठी पात्र असणार आहेत. चौथा निकष आहे सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर, समजा एखाद्या केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची अशी एखादी योजना आहे आणि त्या योजनेमध्ये त्या महिलांना पंधराशे पेक्षा जास्त रुपये जर मिळत असतील तर या योजनेसाठी त्या महिला पात्र नसणार आहेत, म्हणजे त्या अपात्र असतील. त्यानंतर पाचवा निकष आहे पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांच्या देखील महिला त्या कुटुंबातील अपात्र असणार आहेत. सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, अशा महिला देखील या याच्यासाठी अपात्र असणार त्या योजनेसाठी. पुढे सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे. जर एखाद्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल संयुक्तपणे, त्या महिला देखील या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. आणि आठवं, ज्यांच्याकडे चार चाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत आहेत, अशा महिला देखील काय असणार आहेत, या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. तर आपणाला पात्रतेचे आणि अपात्रतेचे काही महत्त्वपूर्ण निकष या ठिकाणी आता आपल्याला समजलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी.
कोणत्या महिला पात्र असतील आणि कोणत्या महिला अपात्र असतील हे आपल्याला समजलेलं आहे. आता त्यापुढे पहा काय आहे ते आपण ते पाहूया. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. जर या योजनेमध्ये काही आक्षेप आले, काही वाटते की सुधारणा करायची आहे तर ते निकष बदलण्यात येतील असं सांगण्यात येत आहे या ठिकाणी. आता सहा आहे, सदर योजनेचे लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल किंवा तुम्हाला कोणकोणते कागद लागणार आहेत ते आता आपण पाहूया. एक, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं की ऑनलाईन अर्ज करायचा आहे. दोन, लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तीन, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्याचं पाहिजे किंवा या राज्यातील जन्मदाखला पण पाहिजे. त्यानंतर चार, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य असणार म्हणून त्यामुळे उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे, जो की आपल्याला अडीच लाखापर्यंतच असणं आवश्यक आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स लागणार आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र देखील आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे आठ प्रकारचे कागदपत्र आपल्याला या योजनेसाठी सादर करणे आवश्यक आहे. आता लाभार्थ्याची निवड कशी केली जाणार आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडील सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामावर कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आल्या. तर हे सर्व लाभार्थ्याची निवड ही अंगणवाडी सेविका असतील, प्रवेशिका असतील, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी हे करणार आहेत. त्यांच्यासाठी पण त्यांना काय कार्य करायचं ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. हा जो तक्ता पाहिला आपल्याला समजतंय की ग्रामीण भागासाठी आणि नागरी भागासाठी म्हणजे शहरी भागासाठी कार्यक्षेत्र कसं असणार पहा. ग्रामीण भाग लाभार्थ्याची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे कोणाचं काम असणार आहे तर अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक. आणि नागरी भागासाठी जर पाहिलं तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्रावर हे सुविधा असणार आहे. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकारी मान्यतेसाठी कोण सादर करणार तर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. आणि अंतिम मंजुरी देण्याकरता सक्षम अधिकारी कोण असणार, संबंधित जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात येणार आहे. ती समिती देखील कशी आहे त्याबाबत देखील माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. पण नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहणार आहेत. आता योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे पहा. अ अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रकारे प्रक्रिया विहित केली जाणार आहे. पहा, यामध्ये एक, पात्र महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. दोन, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. बघा, म्हणजे ज्या महिलांना जर स्वतःला अर्ज भरता येत नसेल तर त्यांच्यासाठी देखील अंगणवाडी केंद्र असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, या ठिकाणी सुविधा असणार आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जाची यथायोग्य पोच पावती दिली जाईल. म्हणजे आपण अर्ज भरायचा आहे आणि तो ऑनलाईन प्रकारे आपल्याला तो सादर केला जाईल. नंतर प्रचार अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया हे विनामूल्य आहे, म्हणजे अर्जासाठी तुम्हाला कोणतेही पैसे लागणार नाही, कोणतेही शुल्क लागणार नाही. पाच, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी देखील करता येईल. यासाठी महिलेनं खालील माहिती आणि बघा, अर्ज ज्याला सादर करायचे ती महिला स्वतः असणं मात्र आवश्यक आहे. त्यासाठी बा एक, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, दोन, स्वतःचे आधार कार्ड हे लागणार आहे. ब, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पा पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलक याद्वारे लावण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं, आपल्याकडे कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड पाहिजे आणि स्वतःचं आधार कार्ड देखील असणं आवश्यक आहे. यादीचं प्रकाशन कुठे केलं जाणार ते देखील आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. आक्षेप जर कोणी घेतला तर जाहीर जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲप प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्राप्त प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. जर आपल्याला याच्यावर काही लेखी तक्रार नोंदवायची असेल ते देखील सुविधा आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. लेखी म्हणजे ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील व ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याचा दिनांक केलेल्याच्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व आपल्याला हरकती तक्रारी नोंदविणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निवारण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येणार आहे. आणि यादीचं अंतिम प्रकाशन कधी होणार आहे? सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी तयार केली जाईल व सदर पात्र अपात्र लाभार्थ्याची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर व सेतू सुविधा केंद्रावर, पोर्टलवर, ॲपवर देखील ती प्रकाशित किंवा जाहीर केली जाईल. आणि यामध्ये सर्वात एक महत्त्वाचं सांगितलेलं आहे बा, पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाले सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. म्हणजे अंतिम यादीचं प्रकाशन कधी होणार आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते कुठे होणार आहे ते देखील आपल्याला ठिकाण कळवलेलं आहे. जर पात्र यादीमध्ये एखादी महिला लाभार्थी मृत झाली तर तिला त्या यादीतून वगळण्यात येईल. आणि लाभाच्या रकमेचे वितरण कशा प्रकारे होणार आहे पहा. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल.
अशा प्रकारे मग योजनेची प्रसिद्धी कशी शासनाने करायची त्याबाबत या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. सदर योजनेसाठी वेब पोर्टल, मोबाईल ॲप्लिकेशन देखील तयार करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आणि पहा, सदर योजनेचे सहनियंत्रण आढावा घेण्याकरता राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आली येत आहे. ही समिती खालीलप्रमाणे असणार आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला समजतंय की समिती कशी असणार आहे. या समितीचे राज्यस्तरावरची समिती, यामध्ये आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असतील आहे ना. त्यानंतर सचिव, उपसचिव कोण असणार आहे, सगळं सदस्य कोण असणार आहे, सगळं आपल्याला सदस्य सचिव समजलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यावर देखील त्याच प्रकारची समिती स्थापन केली जाणार आहे. याचे अध्यक्ष असण्यास संबंधित जिल्हाधिकारी, सहअध्यक्ष असण्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे आणि इतर पोलीस वगैरे सह आयुक्त नगर प्रशासन हे सर्व सदस्य असणार आहेत. तसेच आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात यावी. सदर समितीची कार्यकक्षा देखील खालीलप्रमाणे आपल्याला देण्यात येत आहे. सदर योजनेची देखरेख व सहनियंत्रण करणे, सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबत नियमित आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद व खर्च याबाबतचा आढावा घेऊन आवश्यक निधीची मागणी करणे, राज्यस्तरीय समितीकडे ते सादर करणे, कालबद्ध पद्धतीने पात्र लाभार्थ्याची यादी अंतिम करणे व सदर योजनेपासून कोणतेही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेणे हे जिल्हा समितीचे महत्त्वाचे कार्य आहेत. त्यानंतर पहा, योजनेची अंमलबजावणीचा एक त्या ठिकाणी आपल्याला काल कालमर्यादा किंवा वेळापत्रक पण दिलेलं आहे. पहा, कधीपासून योजना प्रत्यक्ष लागू होणार आहे तर याचे वेळापत्रक आपण महत्त्वाचं आहे ते समजून घेऊया. पण अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून, म्हणजे अगदी उद्यापासूनच सुरू होणार आहे. त्यानंतर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक असणार आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक असणार आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवर तक्रारी हरकती प्राप्त करण्याचा अंतिम कालावधी असणार आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे पाच दिवसाचा असणार आहे ते. तक्रार हरकतीचे निराकरण किती दिवसामध्ये करायचे आपल्याला एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै, म्हणजे दहा दिवसामध्ये हे जर काही हरकती आल्या तर त्याचं निवारण करणार आहेत. आणि अंतिम यादीचं प्रकाशन असणार आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आणि लाभा लाभार्थ्याच्या बँकेमध्ये ई के वाय सी करणे असणार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करू शकतात आपण. आणि लाभार्थी निधी हस्तांतरण असणार आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा ऑगस्ट. आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत या रकमेची वाटप प्रत्येकाच्या खात्यामध्ये थेट होणार आहे. असे उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यसंदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येणार आहेत. म्हणजे आपल्याला उद्यापासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे. ते पंधरा तारखेपर्यंत आपला अर्ज करायची शेवटची तारीख आहे, आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा हा संपूर्ण जी आर आपला जर पाहायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेला आहे.
तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी ज्यांचं की वय एकवीस ते साठ वर्ष या दरम्यान असणार आहे त्यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्याचं आपल्याला दिसून येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत, या योजनेची अपात्रता काय असणार आहे, योजनेचे उद्देश काय असणार आहेत, कशा प्रकारे आपण अर्ज करायचा आहे, अर्ज करायची तारीख काय, अंतिम तारीख काय, याविषयी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.